पुरार येथील अवघ्या साडेचार वर्षीय चिमुकली अंजला इल्हाम हुर्जूकने केला आपला प्रथम रमजान पूर्ण. अंजलाने रमजान पूर्ण केल्यामुळे आनंदित हुर्जूक परिवार, नातेवाईक व ग्रामस्थांकडून होतोय खूपच कौतुक. इस्लामी वर्षाचा नववा महिना रमजान महिना हा पूर्ण वर्षातील पवित्र महिना मानला जातो. रमजान महिन्यामध्ये जगभरातील मुस्लिम बांधव संपूर्ण महिना रोजे अर्थात उपवास पाळतात. मुस्लिम समाजातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व पुरुष व महिला रोजे पाळतात. खूपच वयोवृद्ध, आजारी व अल्पवयीन बालकांना रोजे पकडणं आवश्यक नसून चिमुकल्यांमध्ये आपला प्रथम रमजान पूर्ण पकडण्याच्या उत्साहामुळे काही मुलं रमजानचे काही रोजे पकडतात, तर काहींचा रमजान पूर्ण पकडला जातो. माणगाव तालुक्यातील पुरार येथील अवघ्या साडेचार वर्षाच्या अंजला इल्हाम हुर्जूक या मुलीनं रमजानचे काही रोजे नव्हे तर संपूर्ण रमजानचे रोजे पकडून आपला प्रथम रमजान पूर्ण केला. जोरदार उन्हाळा सुरू असून तापमान जवळपास चाळीस डिग्रीपर्यंत पोहोचलं असल्यानं वडील इल्हाम हुर्जूक, आजोबा गुलाम हाफिज हुर्जूक व कुटुंबांकडून वारंवार अंजनाला रोजे नाही पकडण्यास बोलून देखील ही लहानगी मुलगी रोजे पकडण्याच्या जिद्दीवर ठाम राहत या मुलीनं अवघ्या साडेचार वर्षाच्या वयात आपला प्रथम पूर्ण रमजान पाळण्याचा निश्चय पार पाडला. अंजला हे खूपच कमी वयात आपला प्रथम रमजान पूर्ण पकडल्यानं वडील इल्हाम हुर्जूक, आई, आजी, आजोबा गुलाम हाफिज हुर्जूक व काका अलनवाज हुर्जूक व कुटुंब तसेच हुर्जूक परिवार आनंदित व उत्साहित आहेत. नातेवाईक तसेच ग्रामस्थ व परिसरातील लोकांकडून अंजला या चिमुकलीचं कौतुक होत असून अंजलावर चोहीकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
वालेकुम. मुझे बहुत खुशी की बात हो रही है कि अल्हम्दुलिल्लाह मेरी बेटी जो बहुत ही कम उम्र में, साढ़े चार साल की उम्र में, जिसने हाल ही में हमारा रमज़ान हुआ, जिसके पूरे तीस रोज़े रखकर उसने अपना पहला रमज़ान मुकम्मल किया. अल्हम्दुलिल्लाह बहुत खुशी की बात है. हमने उसको कितना मना किए, दादा ने उसके उसको कितना मना किए, फिर भी उसने उसके अपनी ज़िद से अल्हम्दुलिल्लाह उसने पूरा रमज़ान रखी. बहुत खुशी की बात है अल्हम्दुलिल्लाह.